हो, ते बरोबर नाही तुमचं असं, एवढं काय गरज आहे, दुसऱ्यांना बी जरासं बसू द्यावा. हम्म?
बदनाम तो औरतें होती है. हम्म. आम्हालाच म्हणते सगळं दुकान लागते पाहायला पाहायला आणि यांचे
लहान लेकरू दाल खिचडा खायले.
आ. कोण कोण करते?
सगळे करता. तुमचं जर केलं तर इथेच बसावं लागेल अजून.
हा,
चल.
घ्यायचं का अजून
नको रे बाबा.
थोडंफार?
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आत्ता आमची जोडी कुठे निघालेली आहे तर आम्ही ट्रेनमध्ये जातोय हे तुम्हाला दिसतच असेल, पण कुठे चाललो तर सर्वांचा आवडता म्हणजेच आता संक्रांत आलेली आहे, तर प्रत्येक महिलेला साडी घ्यायची म्हटलं की चेहऱ्यावर पहा कशी खुशी होती. आणि सेलू टू जालना, जालन्याला चाललो शॉपिंगसाठी आणि स्पेशल सुट्टी तर घेऊन चाललो, कारण की ड्युटीच्या वेळामध्ये तर काही होत नाही आणि आत्ता मी सुट्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळं जाऊन शॉपिंग भरपूर करायची आणि नवऱ्याचा खिसा रिकामा करायचा, असं काही नाही बरं, जे आवडेल ते नक्कीच घेईल. आणि आता जालन्याला गाडी थांबलेली आहे आणि आता उतरणार आणि ज्या आपल्याला साड्या आवडतात त्या घेणार, कारण की संक्रांत म्हणल्याच्या नंतर पूर्णच आलं संक्रांतीचं सामान. आणि संक्रांत असा तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा सण आहे, पण मी तरी म्हणते तोंडाव गोड बोला माघारी गोड बोलून काय, हे तोंडाव कडू बोला पण माघारी गोड बोला. आणि साहेब पहा म्हणे एवढ्या दुकानामध्ये आणलंस तू मला, कितीतरी घ्यायच्यात तुला साड्या नेमक्या. म्हणलं तुम्ही फक्त बिल द्यायला थांबा, साड्या मी चॉईस करणार घेणार. कारण की याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे एक ब्लॉग आलता की जालन्याला साडी खरेदी करायला गेले आणि नऊ साड्या घेऊन आलते. तर आत्ताच्या शॉपिंगमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नेमक्या अस्मिता साड्या किती घेते.
आणि तिच्या साड्याची किंमत काय? आता ही पहा, अशी साडी सत्तावीसशे रुपयाची साडी ही पार्टीवेअर वाटते तरी का? आणि हे पुन्हा मला हसायलेत, म्हणाले तर तू साडी पाहे ना अगोदर किंमत पाहिली. पण गृहिणी म्हटल्याच्या नंतर म्हणजे कोणतीही झाली, मी काय झाले आणि दुसरं पण कोणी झाली, लेडीज म्हटलं की काटकसर ही करणारच. आणि काटकसर केली तरच घराला घर पण आहे, नाही तर दोघं पण म्हणजे उदळामादळ करणारे असतील तर घर म्हणजे घरामध्ये लक्ष्मी ही कशी काटकसरीनी करणारी असावी. आणि ते थोडे अंगी गुण आहेत आपल्या, कारण की लहानपणापासून आई कशी काटकसर करत होती ते पहा. ते पहा किती सु किती सुंदर अशी साडी आणि हे ब्लाऊज आहे आणि डिझायनर फक्त, पण किंमत पाहायची काही जात नाही <laughs> म्हटल्यावानी. आणि तरी पण हा कलर आहे माझ्याकडं. तर यांनी हसत होते, म्हणते प्रत्येक महिलाचा एकच डायलॉग असते, ह्या कलरमध्ये ही डिझाईन दाखवा आणि त्या डिझाईनमध्ये हा कलर दाखवा. मी म्हणलं हो, ते प्रत्येकच जण असतंय म्हटलं, त्यात काही शंका नाही म्हटलं. आणि त्यातल्या एक दोन साड्या मला ठीक वाटल्या, तर मग तर ही साडी बघा छान वाटली. तर ते म्हटले घालून पहा म्हणा मॅडम तुम्हाला. मग त्या तिथल्या ताईंनी मग घालून मिऱ्या वगैरे घालून म्हणे कशी वाटती काय बघा म्हणे अंगावर घालून. तर ठीक आहे म्हणलं ट्राय करून घेऊ. आणि खूप म्हणजे छान पार्टीवेअर नाजूक आहे पहा डिझाईन खाली. आणि संक्रांतीची जरा साडी घ्यायची म्हटल्याच्यानंतर पुन्हा आता एक दोन लग्न पण आहेत, तर त्यासाठी पण शॉपिंग, कारण की एकदा गेल्याच्यानंतर म्हणजे परत परत काय वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं एकदाच दोन तीन साड्या का किती घेते त्याच्यासाठी ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि कशी वाटती ही साडी, स्काय ब्ल्यू कलरची फेंटमध्ये आहे. आणि यांनी मला हसायले तर म्हणाले तर आता तर साडी पण इथंच घालून बघा भेटायलेत म्हणे मस्त. मी म्हणलं हो, त्यात काय आहे म्हटलं. आणि यावर म्हणजे ब्लाऊज वगैरे घातल्याच्या नंतर किती भारी वाटन. ते काका होते, ताई छान दिसायली म्हणे तुम्हाला साडी ही. <laughs> आणि आणि साहेब पण म्हणत होते ते मस्त दिसायली, पण आपलं आपल्याला पाहण्यात वेगळीच मजा. तर एकच नंबर दिसत होती साडी. आणि तिथे दुकानामध्ये पण भरपूर जण विचारत होते तुम्ही Policejodiच का? मी म्हणलं हो.
मॅडम तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही पाहतो आणि खरंच स्वप्नातल्यासारखं तुम्ही आमच्या दुकानात आलात, भेट झाली. म्हणजे आणि असं वाटू देऊ नका तुम्हाला की एका दुकानावरच साड्या, एका दुकानात साड्या घेतल्या, दुसऱ्या पण दुकानात जाणार आहेत. आणि साहेबांचा चेहरा पाहण्यासारखा होता. ते मोबाईलमध्येच होते. मला म्हणते तुला काय घ्यायचं ते घे, मला सांगू नको काय आणि कसं आहे, कसं दिसायले. तरी पण आपलं माहीत नाही का कसं असते. अ सांगा ना बरं कशी दिसायले. ते म्हणे तुला सगळं दुकानच आवडेल म्हणे, का सगळं दुकानच घेते का आता? तसं नाही म्हटलं हो, आले तसं कमीत कमी दहा बारा तरी साड्या घेतल्या पाहिजे. हसायले तर म्हणाले तर काय खरं नाही आज. आणि खूप सुंदर सुंदर साड्या होत्या आणि वरचीवर म्हणजे म्हणतात ना, एक पाहिली की दुसरी पाहावत वाटत होती आणि त्याच्यापेक्षा जास्त रेटची अजून जरा चांगली होती. मग ह्या दुकानातली शॉपिंग झाली. आता चला म्हणलं साहेब निघू. तर साहेब पहा बघा कसे मोबाईलमध्ये बसले, तर म्हणजे काही हेच नाही. आणि काठापदराची साडी पण मला खूप आवडली होती. त्याच्यानंतर साहेबाची शॉपिंग. फक्त लेडीजला बदनाम करतात, किती उशीर लागते, काय होतंय. आणि यांना अरे बापरे, एक शर्ट आणि एक शूज घ्यायचा म्हटलं तर यांनी नाही नाही म्हटलं तर तीन ते चार दुकानं फिरवले. शर्ट घेतलं आणि शूजला तर बापरे खूपच परेशान केलं. असाच नाही, याच्यामध्ये हे रंग पाहिजे होता, ह्याची टाचच मोठी आहे, हे थोडा पायाला जडच वाटतं. मी म्हणलं खरंच म्हणलं, आम्हाला म्हटलं की साड्यामध्ये घे तुला काय घ्यायचं ते, मला कशाला सांगायले. आणि शूज मग घेताना कसा घ्यायचा अस्मिता, असा बरा वाटायला का? मी म्हणलं ते पण तुम्हालाच घालायचा, तुम्हाला जसा घ्यायचा तसा घ्या. तर हसायलेत मग. मी म्हणलं हो, मग साड्याला कसं म्हणू लागले की घे तुझ्या तुला, तुला घालायची, मला थोडंच घालायची. आता शूज पण तुम्हालाच घालायचे आहेत, म्हणलं मला थोडंच घालायचे. तर मग असं म्हणून साहेबांनी खूप वेळ लावला शूजमध्ये. नाही नाही म्हटलं तरी आमचा एक दीड तास शूजमध्ये गेला. तरीही साहेबाचा शूज काही आवडलाच नाही. आणि मग शेवटी म्हटले आता शोरूममध्ये जाऊ म्हणे आपण. मी म्हटलं शोरूममध्ये जाऊ नाही तर अजून कुठे जाऊ, पण घ्या शूज. हो हो म्हणे थांब जरासं. आणि एक आवडला आणि परत म्हणले बरं जाऊ दे, नको एवढ्या घाईमध्ये, आपण नंतर घेऊ.
परत मी म्हणलं जसा घ्यायचा तसा घेऊन टाका ह्यावेळेस, परत अजून दुसऱ्या वेळेस तुम्हाला शोरूममध्ये घ्या, नाही तर अजून कुठे घ्या घ्या म्हटलं. परत परत तुम्ही मग वेळ पण नसतो आणि तुम्ही घेत पण नाही. तर त्याच्यानंतर आता शॉपिंग झाल्याच्यानंतर लागली खूप भूक. भूक लागल्याच्यानंतर जेवायला पोटाला तर पाहिजेच. मग तिथेच जालन्यामध्येच एक हॉटेल आहे मार्केटमध्ये, हॉटेलचं नाव काय आहे माहिती नाही, भोजनालय थाळी दिसायला वाटतं. आणि तिथं मस्तपैकी छान साहेबांना दालबाटी आवडते आणि साहेबा साहेबाला दालबाटी आवडते. मी काय केलं माहिती आहे का, तो दाल खिचडा पण आवडतो त्यांना, पण मी म्हटलं तुम्ही आज दाल खिचडा खा आणि मी दालबाटी खाते. तर हो म्हटले. अगोदर ऑर्डर सांगितली आम्ही, ऑर्डर आली आणि ऑर्डर आली की मग मी म्हटलं धरा घ्या म्हटलं तुम्ही दाल खिचडा. तर असं तोंड खराब करून खात होते. पहा माझी दालबाटी किती भारी आहे आणि टेस्ट पण खूपच भारी होती. आणि नाईलाजाने साहेब खात होते दाल खिचडा. परत मग मी म्हटलं असं काही नाही, तुम्ही खा दालबाटी, मी खाते दाल खिचडा. परत आम्ही एक्सचेंज केलं आणि खाल्ल्याच्या नंतर परत एकदा नवीन उत्साहाने शॉपिंगसाठी गेलेलो आहेत. आणि दुकानाचं नाव सांगायला काही हरकत नाही, पण आपण काय <laughs> तुम्ही ओळखू शकता जालन्यामधले हे दुकान कोणते, कमेंटमध्ये तुम्हीच सांगा, कारण की भरपूर जेवढेही जालन्याचे असतील ते ह्या दुकानामध्ये गेलेच असतील शॉपिंग खरेदी करण्यासाठी. तर तुम्हाला पण आणि छान होत्या साड्या पण, रेट पण चांगल्या होत्या आणि ज्या व्हरायटीज पाहिजे आपल्याला, जे आपल्याकडे भेटत नाही तिथं सर्वच त्यांच्याकडे स्टॉक होता. आणि हे पहा माणूस नुसतं मोबाईलमध्ये मोबाईल मोबाईल, इकडं पाहायला रिकाम नाही. ते बघा ट्रेनचा टाईम पाहिले तर चल म्हणे आवर ट्रेन यायली, कारण की आम्ही ट्रेननी गेलो आणि ट्रेननीच येणार होतो. त्यांचं लोकेशन चालूच होतं, घे म्हणे पटकन, तरी पण मला मग दुकानातल्या ह्या बघा सर्व ताई, त्यामुळे आम्ही पण खूप व्हिडिओ पाहतो मॅडम तुमचे, सर्वच पाहतो. आणि तुम्ही आलात आम्हाला पण खूप छान वाटलं, आमच्या दुकानात आमची भेट झाली. आम्ही मोबाईलवरच तुमचे व्हिडिओ पाहत होतो, आज प्रत्यक्षात भेट झाली. पण इथं पण अजून शॉपिंग केली. पाहत असाल ते मागे तीन ते चार साड्या घेतल्या ह्या पण दुकानात. म्हणजे नेमक्या साड्या किती घेतल्या अस्मितानी हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर या प्रश्नाचं उत्तर मी इथं देणार नाही, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये घरी गेल्याच्या नंतर मी कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या, कोणासाठी कोणासाठी घेतल्या आणि त्याची प्राईस काय, सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. इथं रेल्वे स्टेशनला आल्याच्यानंतर साहेबांनी तिकीट काढलं आणि तिकीट काढल्याच्या नंतर मला म्हणते, हां इथं पण व्हिडिओ चालू का तुझा? मी म्हटलं मग तिकीट काढतात म्हणून सांगावं लागेल ना दुसऱ्यांना, हसायलेत मग त्याचं काय लगेच ते काय सांगायचं. आणि तिथून मग निघालो मस्त. आता रेल्वे येणार आणि रेल्वेमध्ये जाणार. आणि आता साहेब म्हणे बस झाला म्हणे हो मॅडम. आणि विशेष थोडीशी लेट होती, अर्धा तास बसावं लागलं आम्हाला रेल्वे स्टेशनवर. तिथं पण भेटल्या म्हणजे आपले फॉलोअर्स जेवढे, म्हणजे आज त्यांना असं वाटत होतं की म्हणजे खूप जणांना भेटलो, छान वाटलं आम्हाला पण. आणि आलो रेल्वे स्टेशनवर सेलूला. आणि घरी आल्याच्या नंतर शौर्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहू शकता. दिवसभर मम्मी पप्पा घरी नव्हते आणि घरी आल्याची नंतर लेकरांची खुशी. तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आर्याच्या चेहऱ्यावरची खुशी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय. सी.